आज माझी सकाळी सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग तुम्हाला. I hope तुम्ही चांगले असाल. तर चला, आज आपण सकाळी जाऊया हिला सोडायला. आज बघा, डान्स प्रॅक्टिससाठी चाललेली आहे अपेक्षा.
आता Identity card.
काय? Identity card ना घेतात ना ठेवत तुम्ही. तर चला गाईस.
तो फक्त येरा.
येरा बोला ना, जात नाही सवय आहे तुझी. चल.
बाय.
चला गाईस, तिला सोडायला जाऊया.
100 रुपये घेतले का रे?
घेतले. 5 रुपये घेतले का?
हा, घेतले ना.
काही डबा न्यायला नको, बाहेरचं न्यायला लागतं तिला. अशी पोरगी आहे. चला, तिला डायरेक्ट आपण सोडूया. डायरेक्ट आपण तिच्या स्कूलवरती भेटूया. स्कूलच्या ग्राउंडवरती पोहोचलेलो आहे, तर दाखवतो त्याला. तिची स्कूल तर तुम्हाला माहीत असेल, माझा कॉलेज नाही, स्कूल आहे. तर चला.
काय आई बघ.
बघा काही कशी चालते. जा. तर काय आता इथे चालली स्कूलला. आपण जाऊया आता थोडं कधी लागेल, आपण क्लासला जाऊया. तर आई, चला आपण घरी जाऊया. पोचलोय. तर चला हो, मी आता आंघोळ करतो डायरेक्ट. मी तुम्हाला क्लासला जाताना भेटतो. बघूया मग काय करतो. काम करतो, जाऊया. तर डायरेक्ट मला क्लासला जाताना भेटतो. बाय. ते माहिती तुम्हाला. तर चला, आपण क्लासला जाऊया आणि क्लासला जाता जाता हे कपडे पण देऊया. तर डायरेक्ट मी तुम्हाला बिल्डिंग खाली भेटतो. बघा यांची कशी भांडणं आहेत. तर बघू शकता कशी सगळ्यांची ऑन ड्युटी झालेली आहे. डायरेक्ट मी तुम्हाला क्लास सुटल्यावर भेटतो. चला, बाय. जस्ट घरी पोहोचलोय ना. आपण जे सकाळी कपडे दिले ते पण घेतलेले आहेत. चला, घरी आलोय मी. आज असं आमची मम्मी डबायला डोसे बनवणार आहे. काम चालू आहे बघा मम्मीचं. चला, डायरेक्ट कॉलेजला निघताना भेटतो. निघलेलो आहे कॉलेजला. 2 तास ID card घातले. तर चला, फटाफट कॉलेजला जाऊया.
काय लवकर चाललोय. लिफ्ट पण अटकली आहे, तर मी डायरेक्ट तुम्हाला कॉलेजकडेच भेटतो. पोचलेलो आहे कॉलेजला, डायरेक्ट तुम्हाला कॉलेज सुटल्यावरती भेटतो. नाही माझा मित्र लाजतोय. खाली बसलो ना, माझ्या हातात बॅग आहे. तर चला, मम्मी झोपली आणि अपेक्षा झोपली, तर मी थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. चाललोय माझ्या अपेक्षेचा उद्या ॲन्युअल डे, तर प्लीज विसरू नका उद्याचा आपला ब्लॉग बघायला. तर तिला द्यायचे कपडे फिटिंगला, तर फटाफट फिटिंगला घेऊया. तर मी डायरेक्ट फिटिंगची तर भेटतो. खाली बसलो ना, माझ्या हातात बॅग आहे. तर चला, मम्मी झोपली आणि अपेक्षा झोपली, तर मी थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. चाललोय माझ्या अपेक्षेचा उद्या ॲन्युअल डे, तर प्लीज विसरू नका उद्याचा आपला ब्लॉग बघायला. तर तिला द्यायचे कपडे फिटिंगला, तर फटाफट फिटिंगला घेऊया. तर मी डायरेक्ट फिटिंगची तर भेटतो. जस्ट पोचलो इथे बिल्डिंग खाली. फटाफट आपण ते बिल्डिंगमध्ये लिफ्टला बोलूया, कारण की फिटिंगला द्यायचे आपले कपडे. बघा किती फटाफट पण येत नाहीये. लिहिलं इथं हाय स्पीड. वाव, मी ते कपड्याला मस्त बिडिंग करून घेतली आहे. तर चला फटाफट घरी जाऊया. चला, पोचलो आपण आपल्या माल्यावर. गाई, आपण घरी पोचलेलो आहे. तर पिशवी घेऊन. तर गाईज, मी घरी आलोय, तर भेटू. जाऊ घ्यायला. आत्ता माहित पडलं मला तिला घ्यायला जायचंय.
किती वाजता देणार देवी?
10 बोलले.
तू बंद करून नाही जाणार ना, तुला विसरून ये.
हो, विचारतो. एक ड्रेस बिडिंग झालाय, दुसरा ड्रेस द्यायचा बिडिंगला दिलाय. म्हणजे तो बोलतो 10 वाजता. मग चुकून 10 वाजता दुकानवर झालं तर मला आधी सांगतो. अरे बोलतो सकाळी, बोलतो किती बोलला, 10 वाजता घ्यायला. तर काय पण सकाळी 10 वाजता 9 वाजता राहील का? तर काहीच मला आता उद्या तिच्या 9 वाजता जायचं आहे मला इथून सकाळी. उद्या तिचा आहे ॲन्युअल डे, तर आपण सगळी बघू तिचा कसं डान्स आहे. आणि त्याने मला सांगला पण आहे, विचारतो गाणे कसे. आज होतं तर प्रॅक्टिस बघला आपण सकाळी तिला सोडायला गेलो, घ्यायला नाही गेलो आपण. तर तिला तिकडे तिच्या क्लास खाली पोचल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तिला घ्यायला पोचलेलो आहे अपेक्षाला, तर तिला घेऊया. नाही, मित्राला आणलंय मी आमच्या. तर डायरेक्ट तिला आम्ही सुटल्यावर भेटतो. घेतलेली आहे ही बघा. नाही, माझा मित्र तर चला आपण डायरेक्ट हिला घरी घेऊन जाऊया ना, डायरेक्ट घरीच भेटू आता. चला बाय. घरी तर चला, सगळं सामान आहे तिचा. बघा आले आले उद्या डान्सची प्रॅक्टिस करायला लागली. उद्या 9 वाजता जायचं आहे आम्हाला उद्या डान्स बघायला. तर उद्या नो कॉलेज नो क्लास. उद्या दिवस पूर्ण दिवस सुट्टीच आहे. 25 तारखेला आपल्याला रिअली सुट्टी आहे. 26 तारखेला आपले स्पोर्ट्स आहेत आणि 27 तारखेला वाटतं मेहंदी डे आहे आणि 19ला वाटतं ट्रेडिशनल आणि बाकीचं माहीत नाही.
काय ग? आवाज बंद मारी.
तर गाईस आपण थोडा वेळ भेटू इथं शॉपिंग करताना. डान्सची शॉपिंग करायला आलोय, तर चला बघू किती बिल होतोय. डान्सची शॉपिंग करायला आलोय, तर चला बघू किती बिल होतोय. पूर्ण केलेली आहे. तर आजचा vlog मी इथेच एंड करत आहे.